फार वेळ नाही घेत, कारण मलाही फ्लाईट पकडायची आहे. त्यामुळे सर्वप्रथम हिंदू वैश्यवाणी युवा संघटनेचे खूप खूप आभार आणि त्यांना खूप शुभेच्छा की त्यांनी मला इथे बोलवलं, माझा इतका छान सन्मान केला. इथे उपस्थित सर्व मान्यवरांचे खूप खूप आभार. तुम्ही जो पाठिंबा या संघटनेला देताय, या समाजाला देताय, त्याची खूप जास्त गरज आहे. गेली 27 वर्ष, 28 वर्ष मुंबईत राहतोय मी. अशा प्रकारच्या कुठल्याच कार्यक्रमाला कधी जाणं होत नाही, कारण नाही आयोजित केले जात मुंबईसारख्या ठिकाणी. मी जेव्हा कधी कुंभारवाड्यात, गिरगावात, मुंबईत आमच्या जुन्या घरी जातो तेव्हा अशा गोष्टी खूप ऐकायला मिळतात की खूप आपलं वैश्यवाणी समाज त्यावेळेला मुंबईत खूप राहायचा, इथे खूप अनेक लोक व्यापार करायचे, व्यवसाय करायचे आणि हळूहळू ते सगळे मुंबई सोडून कल्याण, डोंबिवली, ठाणे सगळे स्प्रेड आउट झाले महाराष्ट्रभर. त्यामुळे कुठेच आपला जो समाज असा एकत्रित दिसला नाही मला इतक्या वर्षात. इथे जो युवकांना एकत्रित आणण्याचं जे कार्य आहे त्याला माझा पूर्णपणे पाठिंबा आहे. आणि जेव्हा मी इथे ऐकलं की सगळ्या युवकांना एकत्रित आणलं जात आहे, सगळ्या आपल्या समाजाला एकत्रित आणलं जात आहे, तेव्हा मी ठरवलं की मुंबईतून थेट इथे यायचं आणि तुम्हा सगळ्यांची भेट घ्यायची, कारण तुम्हा सगळ्यांकडनं प्रेरणा घेऊन महाराष्ट्राचे इतर जे वैश्यवाणी समाजातली लोक आहेत त्यांनी पण एकत्र येण्याची गरज आहे. खूप ठिकाणी आपण ऐकतो की मराठी माणसाला व्यवसाय कळत नाही, धंदा बिझनेस कळत नाही. मला असं वाटतं त्यातल्या कुठल्याच माणसाची भेट कधीच कुठल्या आपल्या वैश्यवाणी समाजातल्या माणसाची झालेली नाहीये. माझे वडील त्यांना अशोक सराफ हे पक्का वाणी असं म्हणायचे, कारण संपूर्ण मराठी सिनेसृष्टीला धंदा हा माझ्या वडिलांनी शिकवला, पैसे कसे घ्यायचे हे माझ्या वडिलांनी शिकवले आणि त्यांच्यावर ते संस्कार त्या समाजांनी केले जे त्यांनी लहानापासून मोठ्या होईपर्यंत त्यांनी जे आसपास गोष्टी बघितल्या त्याच्यापासून त्यांना व्यवसाय कळला, व्यापार कळला. त्यामुळे इथे येऊन खरंच खूप खूप बरं वाटलं. या कार्यासाठी माझा जो काय हातभार लागेल, माझी जी काय मदत तुम्हाला लागेल त्यासाठी मी पूर्णपणे तुम्हाला मदत करायला तयार आहे. जेव्हा कधी मला इथे बोलवाल, वेळात वेळ काढून नक्की मी इथे येईन आणि तुम्हा सगळ्यांची भेट घेईन, तुम्हा सगळ्यांच्या कार्याला पाठिंबा देईन. कारण प्रत्येक प्रत्येक फील्डमध्ये आपल्या युवकांनी नाव करणं गरजेचं आहे, जास्तीत जास्त व्यवसाय उभा करणं गरजेचं आहे. आणि सगळा व्यवसाय, मग तो दुकानाचा व्यवसाय असो, तो हॉटेलचा व्यवसाय असो, तो अगदी सिनेमाचा व्यवसाय असो, सगळीकडे वैश्यवाणी समाजातल्या युवकांनी येऊन व्यवसाय करणं खूप गरजेचं आहे. मराठी माणसाला पुन्हा व्यवसाय काय असतो, व्यापार काय असतो, धंदा काय असतो हे शिकवण्याची आपली जबाबदारी आहे, ती आपण पूर्णपणे पार पाडली पाहिजे. सगळीकडे आपलं एकत्रित येणं गरजेचं आहे. मला इथे बोलवलं, माझा सन्मान केला, इतक्या संख्येने तुम्ही वेळात वेळ काढून आलात, त्याबद्दल तुमचे अगदी हात जोडून मनापासून आभार. पुन्हा पुन्हा येत जाईल, असंच तुमच्याकडनं प्रेम घेत जाईल. धन्यवाद. आणि मला इथे बोलवल्याबद्दल आणि माझ्यासोबत सतत कोऑर्डिनेट केल्याबद्दल प्रसाद नार्वेकर सर आणि इथे उपस्थित सगळे आपले जे युवक आहेत त्यांना त्या सगळ्यांचेच खूप खूप आभार. त्या सगळ्यांनी जो आज पाठिंबा, त्या सगळ्यांनी आज जो सपोर्ट दिलाय मला, अगदी मोपा एअरपोर्ट पासून इथपर्यंत येईपर्यंत जो काय सगळा सपोर्ट दिलाय, त्यांनी जे नियोजन केलंय त्यामध्ये कुठेही एक 1% पण ते कमी पडलेले नाहीये.
त्याच्यासोबत फोटो आपल्याला काढायचा आहे. व्यासपीठाकडे येऊन त्याच्यासोबत फोटो आपल्याला काढायचा आहे.
सो त्यासाठी त्यांच्यासाठी खूप जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या.
व्यासपीठाकडे येऊन
हा कार्यक्रम अशा प्रकारे नियोजित करणं, इतकी पॉझिटिव्हिटी असणं हे खूप डिफिकल्ट असतं.
त्याच्यासोबत फोटो आपल्याला काढायचा आहे. व्यासपीठाकडे येऊन
आम्ही अनेक कार्यक्रमांना जात असतो, पण अशा प्रकारचा कार्यक्रम मी पहिल्यांदाच अनुभवतोय.
त्याच्यासोबत फोटो आपल्याला काढायचा आहे. व्यासपीठाकडे येऊन
प्रत्येक वर्षी हा कार्यक्रम होत राहो, अजून मोठ्या संख्येने होत राहो, अजून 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 जास्त लोक मी इथे बघणं अपेक्षित करतो, अजून कार्यक्रम बघणं अपेक्षित करतो.
त्याच्यासोबत फोटो आपल्याला काढायचा आहे. व्यासपीठाकडे येऊन त्याच्यासोबत फोटो आपल्याला काढायचा आहे. व्यासपीठाकडे येऊन
सो प्रत्येक वर्षी मी इथे येण्याचा पूर्णपणे प्रयत्न करेन.
त्याच्यासोबत फोटो आपल्याला काढायचा आहे.
हा तुम्हाला थांबतो. धन्यवाद.
व्यासपीठाकडे येऊन.